नमस्कार मी देवेंद्र बुंदेले देवेंद्र जितेंद्र बुंदेले मी प्रभाग क्रमांक पाच मधून उमेदवारी लढत आहेत मी व माझी आई शर्मिला जितेंद्र बुंदेले हे आम्ही दोघं पण प्रभाग क्रमांक पाच मध्ये शिवसेना पक्षाकडून धनुष्यबाण या निशाणीवर उमेदवारी लढत आहेत आणि आम्हाला प्रतिसाद असा भेटू राहिला भैया की जे मागचे नगरसेवकांनी काम केलेले त्यांनी आमच्यासाठी एवढं सोपं करून ठेवलेलं आहे की आम्हाला काही लोकांना म्हणायची गरज नाही की असा काही बाबा आम्हाला चान्स द्या भैया लोक डायरेक्ट म्हणून राहिले की आता तुम्हीच म्हणे सगळ्यांवर विश्वास टाकून बसले आता तुमच्यावर एकदा म्हणे विरोधकांचे कुठले मुद्दे आहेत ज्यावरती जनता नाराज आहे मतदार नाराज आहेत पहिला मुद्दा विरोधकांचा हे बाबा ते एक तर लवकर उठत नाही आणि त्यांच्यापर्यंत लोक जाणार नाही कोणी कोण कोण जाईन तिथं नाली चोकअप झाली किंवा रस्त्यामध्ये काही पद दिव्यासाठी त्यांच्या घरापर्यंत कोणी जाऊ शकत नाही कोणाची हिंमत पण नाही आणि ते म्हणतात ना चहापेक्षा किती गरम भैया जरी चांगले असन पण त्यांचे खालचे जे असन त्यांना ते आता ते मी त्यांच्याबद्दल मी का, मला काही जास्त बोलायचं नाही पण मला एक समजतं मी एक सामान्य कुटुंबातला मुलगा आहे माझी तिसरी पिढी आहे राजकारणामध्ये माझे आजोबा शंकरसिंग बुंदेले हे समाज काय समाजसेवक होते हो, जालन्या जालन्याचं जे जवन पंडित जवाहरलाल नेहरू आल ते जालन्यामध्ये औरंगाबाद संभाजीनगरमध्ये त्यांनी एक मुद्दा मांडला होता त्यांच्यासमोर ना ताज चाहिये ना किला हमको चाहिये जालना जिला तेव्हा जेव्हा जालना जिल्ह्याचा विभाग औरंगाबाद मध्ये होता तेव्हा जालना जिल्हा स्थापित झाला त्या त्याच्यामध्ये आमच्या आजोबाचा सिंहाचा वाटा आहे आणि त्याच्यानंतर माझे वडील स्वर्गीय जितेंद्र शंकरसिंह बुंदेले त्यांच्याबद्दल तर काही सा, सांगायची गरज पण नाही मला लोकांना स्वतः माहिती आहे त्यांनी काय काय केलेले पक्षाने एक चांगला विश्वास टाकलाय घरातून दोघांना उमेदवारी दिली आहे आता कसं सांगता ती जागा येतील शिवसेनेच्या आणि तुमचा कसं वाटा असेल शिवसेनेच्या विजयामध्ये शिवसेनेच्या विजयामध्ये प्रभाग पाच प्रभाग पाच चा सिंहाचा वा वाटा राहील आणि जास्तीत जास्त कमीत कमी जसं भाऊ बोलले चाळीस प्लस राहणार तर आम्ही आता म्हणतो पंचेचाळीस प्लस राहीन जसं शिवसेनेचं वातावरण आहे जालन्यामध्ये एकीकडे भाजप सारखे विरोधक आहेत चांगली भाजप पार्टी मोठी आहे पण जालन्यामध्ये भाजप मोठी झाली शिवसेनामुळे हे त्यांना मान्य करावं लागेल कारण त्यांना संजीवनी शिवसेनेने दिलेली आहे जालन्यामध्ये नंतर पहिले पाच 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 नगरसेवक पण येत नव्हते भाजपचे आज काय काँग्रेसचे लोक भाजपमध्ये येऊन म्हणजे घरचे लोक बाहेरचे पाहुणे घरात आले घरचे बाहेर झाले अशी गोष्ट झालेली आहे सध्याला